तुमचे खूप खूप आभार आणि महाराजांचे खूप आभार की तुम्ही माझ्या आयुष्यात आहात. मी तुमच्या कुटुंबाचा एक भाग आहे.
त्यांनी काहीही केलं ना तरी ते असं होतं की नाही नाही हा विलन आहे ना यार, क्या बात आहे, क्या बात आहे, हे असंच होतं. त्यावेळी तिची रिॲक्शन हीच होती की अरे यार तू काय करतोयस, हे एवढं विकृत काय हा, आणि तू असा का करतोयस?
सन मराठीवर 1 डिसेंबरपासून Mee Sansar Majha Rekhite ही मालिका आपल्या भेटीला येते आणि माझे दोन अत्यंत लाडके कलाकार यात लीडमध्ये दिसणार आहेत. स्वागत करूया अभिनेत्री Dipti Ketkar आणि Harish Dudhade यांचं. खूप स्वागत. मला खूप भारी वाटतंय आपण ह्या निमित्ताने भेटतोय. कसे आहात आणि कसं सगळं सुरू आहे? प्रमोशन एकदम फुल स्विंगमध्ये सुरू आहे, राईट?
मस्त मस्त मजेत आहोत आम्ही आणि खूप कष्टाने इथपर्यंत आलोय आणि खूप कष्टाने मालिका पुढे घेऊन जायची आहे.
मग खूप छान वाटतंय. सगळ्यात आधी तुला बघून खूप छान वाटतंय. राजश्री मराठीशी एक वेगळाच संबंध आहे है ना, असं वाटतं अरे आपली माणसं आली असं झालं. <laughs> आणि काम उत्तम चालू आहे, त्यामुळे खूप आनंदी आहोत.
आणि तू म्हणालीस तसं की आपली माणसं आली, तसंच तुमच्या दोघांचं कोणतंही प्रोजेक्ट असेल तरी आम्ही आपलेपणाने ते प्रमोट नेहमीच करू यापुढे सुद्धा. पण काय सांगाल, म्हणजे संसार इतकी वर्ष तू रेखतेस <laughs> आणि त्यांच्या सपोर्टमुळे आज ही मालिका करू शकतेस, किती ग्रेटफुल फील होत आहे आणि त्यांना शाउट आउट द्यायचं असेल तर काय बोलशील?
Thank you. नाव घेऊ का मी? Thank you Romit, आई, मायरा. नाही नाही तसं नाही, त्याचं नाव आवडत नाही ना अगं, फोटो टाकलेले आवडत नाही, नाव घेतलेलं आवडत नाही. तर की तुम्हाला तुमचे खूप खूप आभार आणि महाराजांचे खूप आभार की तुम्ही माझ्या आयुष्यात आहात. मी तुमच्या कुटुंबाचा एक भाग आहे. ह्याच्यासाठीच मला वाटतं अट्टहास होता सगळ्यांचा की मी तुझ्याशी लग्न करावं <laughs> आणि की तू मला इतकं छान सपोर्ट करशील किंवा आई इतकं छान सपोर्ट करतील. सो thank you तुम्हाला खूप खूप मनापासून. आणि मला माहिती आहे की हे मी बोलते हे तुम्हाला आवडणार नाही आहे, तर तुमच्यासाठी एक गिफ्ट असणार आहे, ती म्हणजे माझी मालिका, जी मी खूप मनापासून काम करते त्यात आणि तुम्हाला नक्कीच आवडेल बघायला मला त्यात.
गिफ्ट म्हणाली, मला वाटलं वेकेशन वगैरे प्लॅन करते, पण आता वेळच नाही मिळणार वेकेशनला जायला.
एक्झॅक्टली, काही संबंधच नाही, काहीच नाही.
सध्या तर नाही, 6 महिने तर नाहीच. हां, अजून आणि पैसे पण यायचे आहेत. <laughs>
<laughs>
इतकं ऑनेस्ट म्हणजे आवडलंय मला, कमाल. पण दादा, आधीच्या मालिकेत एकदम म्हणजे आईचं सगळं ऐकणारा असा हा मुलगा होता आणि परत बायकोचाही रिस्पेक्ट करणारा मुलगा होता, पण आत्ता कंप्लीट ऑपोजिट आहे. कॅरेक्टर शिफ्टिंग किंवा ह्या अविनाश अजिबात हरीश तसा नाही आहे, ते करताना किती डिफिकल्ट झालं?
खूप डिफिकल्ट आहे का, म्हणजे आधीचं पात्र, त्याच्या आधीचं पात्र, पण मला तेच आवडतं की दरवेळी ना काहीतरी वेगळं चॅलेंज असलं पाहिजे, नाहीतर मग ते काहीतरी एक खूप वरवरचं किंवा असं मला करायला कधी आवडलं नाही आणि कधी आयुष्यात आवडणारही नाही. कायम एक सुखी जीव कसा अडचणीत टाकायचा नट म्हणून ह्याच्याकडे माझं फार लक्ष असतं. सो जेव्हा हे मालिका, हे पात्र, हे सगळं मी ऐकलं त्यावेळी पहिला विचार हाच आला की अरे ह्यात करण्यासारखं खूप आहे. सो त्या क्षणी मी हो म्हणालो. आणि बाकीचे आहे तसं म्हणजे टीम आहे, रवी करमरकरांसारखा एक्सपिरियन्स दिग्दर्शक आहे, रोहिणी निनावांसारख्या उत्तम लेखिका आहेत, ही आहे काम करायला दीप्तीबरोबर, जी एवढी सिन्सिअर ॲक्ट्रेस आहे. आणि मग अशा वेळी ना आपला प्रवास खूप सोपा होतो. आणि नट म्हणून आपण एफर्ट्स घेतच असतो, पण कुठेतरी हे परत अजून एक पुश देतात आणि ते पात्र पुढे निघून जातं. खूप शेड्स आहेत, ग्रे आहे, समटाईम्स विक्षिप्त आहे. आणि मला खूप दिवस असं करायचं होतं यार, काहीतरी मी ठरवलं होतं, मला काहीतरी असं मला आलं पाहिजे यार <laughs> की यार असं ना, कारण मी ज्या मालिका केल्या ना त्यात अशी पात्र खूप होती आणि मला त्यांना बघून ना असं वाटायचं की यार किती भारी ना, काही करतो याला दिग्दर्शक काही नाही म्हणत यार.
सिरियलला लीप द्या आणि माझं कॅरेक्टर चेंज करा असं
नाही बघ ना, म्हणजे खूपदा असं झालंय की, कारण जनरली काय होतं ना, ग्रे, ब्लॅक किंवा निगेटिव्ह शेड्सच्या कॅरेक्टरला there is no bracket. त्यांनी काहीही केलं ना तरी ते असं होतं की नाही नाही हा विलन आहे ना यार, क्या बात आहे, क्या बात आहे, हे असंच होतं. सो मला ना असं एक चौकटीतलं, म्हणून मी म्हणतो ब्लॅक नाही ग्रे, की ज्याला जस्टिफिकेशन असेल त्याच्या प्रत्येक वागण्याला, असं करायचं होतं. आणि रंगदेवतेने माझं ऐकलं, ते म्हणाले की घे आता करून दाखव कसं करताना कळते की ते अवघड आहे पण मजा आहे.
चॅलेंज दिलेला आहे. पण मला सांग की ही अविनाश हे तुझे कॅरेक्टर आहे, पण ऑफ कॅमेरा किती ग्रीन फ्लॅग आहेस तू, घरात किती हेल्प असते बायकोला म्हणजे समृद्धीला?
खूपच खूपच म्हणजे मला समृद्धी
तुलाच विचारते, ती असती तर तिला विचारलं असतं, पण तूच सांग.
नाही, पण समृद्धीने मला तेच होतं की आमच्या घरामध्ये मी एक्झॅक्टली अपोजिट असल्यामुळे जेव्हा प्रोमो तिने पाहिला, तिला सांगितलंच नव्हतं मी काय पात्र आहे. सो जेव्हा तिने प्रोमो पाहिला तेव्हा तिची रिॲक्शन हीच होती की अरे यार तू काय करतोयस, हे एवढं विकृत काय हा, आणि तू असा का करतोयस, एक मिनिट एक मिनिट, भांडल्यानंतर तू काहीच बोलत नाहीस, तो राग सगळा तिकडे काढतोयस का? म्हटलं अजिबात नाही, मी काही नाही, कोई मजाल मेरी.
ओव्हरऑल सगळ्यांची डील करण्याची पद्धत वेगळी असते ना, राग आल्यावर कोणी शांत.
हे बघ माझं काय म्हणणं असतं माहिती का, दोन्ही बाजूनी जेव्हा तलवारी उपसल्या जातात ना मग युद्ध होतं. पटकन एकाने उपसली, एकाने टाकली ना तलवार की सरेंडर ना, आता अभी क्या मारेगी, मरे हुए को क्या मारना, असं म्हणून मी ते सरेंडर करतो. आणि माझी बायको बेसिक काय ना, आम्ही ॲज अ कपल म्हणून खूप असे हॅ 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 करणारे आहोत, त्यामुळे रेअरली खूप गोष्टी होतात, भांडणं वाद हे प्रत्येक कपलमध्ये होतात. पण येस, घरामध्ये माझं ना काय की ओव्हरऑल मला खूप गोष्टी अशा टिपटॉप लागतात. म्हणजे माझा वॉर्डरोब असेल, माझ्या गोष्टी असतील, आणि समृद्धीचं असं असतं की तिचं चार गोष्टी अशा ठेवल्या ना तर तिला एक पॉट थोडासा तिरका ठेवूया का <laughs> असं एक तिचं असतं की हे बघ ना छान दिसतंय हे तिरकं. तर त्यानंतर मग अशा वेळी से असं असतं की तू रूम आवरणार आहेस तर मग तू आवर, मग मी आवरणार असेल तर मग मला विचारू नकोस की हे असंच का तसंच का. आता या गोष्टीची इतकी सवय झाली आहे ना की तू आवरतेस ओके, मग मी ती रूम आवरतो, किंवा तू हे करतेस तर मग मी हे करतो. घुसळूया नको, कारण ते नाही होते, रेसिपी खराब होते आपली, कारण आपले दोन रंग वेगळे आहेत. सो डेफिनेटली मला खूप आवडतं. आणि मला आत्ता सध्या आधीची मालिका संपली टू ही मालिका सुरू झाली, ह्या प्रवासामध्ये आम्ही खूप मजा केली. म्हणजे आम्ही हॉलिडेला गेलो, आम्ही आमच्या गावी गेलो, सो आम्ही त्यामध्ये खूप एकमेकांना परत वेळ देता आला मला परत कधी, कारण परत होत नाही आपल्याला. सो येस, खूप मजा येते मला आणि आता परत मिस करायला लागलो आम्ही ते दिवस.
पण ते तू म्हणालीस की म्हणजे ही serial is all about drama, आपण ते क्रिएट करतो, पण कधी कधी आपण तो सीन करताना आपण मुळात अग्री नाही करत ती गोष्ट. तर म्हणजे असं बरेच सीन झाले असतील की तुला हे पटत नाही आहे आणि मेन म्हणजे तू काय एक मिसकन्सेप्शन असतं आपल्याला की स्त्री म्हणजे ही अशीच असते, पण नाही, तू दोन्ही सांभाळतेस, घरसुद्धा आणि हे सुद्धा. सो काय सांग?
नाही, एखाद दोन सीनमध्ये मला असं झालं की मला खूपच राग आला, म्हणजे असं झालं, मी आता सांगितलं एका इंटरव्ह्यूमध्ये की मी असं चप्पल उचलली आणि मी असं असं केलं. मुळात ते त्या पात्राबद्दल होती की असं का वागतायत, पण एक स्त्री म्हणून मी रिलेट करते अगं गोष्टींना. जरी माझं कुटुंब देवाच्या कृपेने टचवूड खूप व्यवस्थित असलं, जरा डोक्याने नीट असलं, थंड आणि नीट, म्हणजे मेंटली ब्रॉड माइंडेड असं मी म्हणेन, तर पण तरी एक स्त्री म्हणून माझ्या पण लग्नाला 17 वर्ष झाली आहेत आणि अविनाश आणि अनुप्रियाच्या लग्नाला पण 17 वर्ष झाली आहेत. आपण कसं हँडल करतो ती सिच्युएशन हे. सो मला कधीच असं एक्स्ट्रीम थोडं ऑफकोर्स मालिका असल्यामुळे दाखवलं जातं, पण मला कधीच असं वाटलं नाही की हे चुकीचं नाही आहे. माझ्या बाबतीत तसं घडलं नाही, तरी पण माझ्या आजूबाजूच्या ज्या स्त्रिया आहेत, माझ्या हाऊस हेल्प असेल किंवा मासेवाली असेल, आणि माझा स्वभाव असा असल्यामुळे मी सगळ्यांची खूप गप्पा मारते, भाजीवाली असेल किंवा माझ्या मैत्रिणी असतील, कोणाच्या तरी कोणाच्या तोंडून अशा काहीतरी असे किस्से आलेच आहेत कानावर. फक्त काय मालिका असल्यामुळे अनुप्रियावर ते सगळेच असं म्हणजे ते सगळे सिच्युएशन्स तिच्यावरच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण आम्हाला काहीतरी संदेश पण पोहोचवायचा आहे. सो एक दोन वेळा झालं असेल, त्यानंतर मला असं वाटलं नाही काही चुकीचं आहे. कारण अविनाश पण जरी असं सांगितलं जातं की तो विक्षिप्त आहे किंवा हे आहे, पण मला कुठेतरी वाटत नाही आहे, कारण ती सिच्युएशन तशी आहे. असं वाटतंय की ह्यांचं प्रेम कमी झालं आहे का काही, पण तरी तिची एक आशा आहे की ते बदलतील. आणि कुठल्याही स्त्रीची अशी ते मनात असतंच की माझा नवरा बदलेल. किती भांडण झालं तरी एक नवरा एक गोष्ट काहीतरी छान बोललं की आज चांगलं झालं आहे पोहे, असं म्हटल्यावर बरं वाटतंच ना. So it is very relatable.
आणि तुझं एक कौतुक की इतकी वर्ष तुला मी मालिकांमध्ये बघते, प्रत्येक कॅरेक्टर निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो, ते कॅरेक्टर ती आत्मसात करून घेते आणि ती एक्झॅक्टली आता दिसतीये. सो त्यामागे तुझं एक काय कॅल्क्युलेशन असतं? कारण का लुक वाईजसुद्धा आणि आपण आपलं पॉश्चर किंवा आपलं बोलणंसुद्धा आपण त्याच्यामध्ये थोडंफार आपले इनपुट्स असतात.
काय ना, एक ॲक्टर आणि डान्सर असल्यामुळे ना की अभ्यास करायची सवय, आणि मुळात दीप्ती केतकरची मग ते एक परफॉर्मन्स पण करायचं असेल कुठल्या तरी शोसाठी तरी पण तो कोरिओग्राफर जाऊ दे, माझा स्वतःचा एक वेगळा अभ्यास असतो आणि मला टेक्निकली राईट जायला आवडतं. तर आता इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्स तर आहे, पण प्रत्येक कॅरेक्टर करताना ते चालू करताना माझा एक अभ्यास असतो, प्रत्येक सीनच्या आधी माझा एक अभ्यास असतो, कॅल्क्युलेशन्स असतात की बॉडी लँग्वेज किती वेगळी असेल किंवा हावभाव किंवा एक्सप्रेशन्स किंवा रडणं जरी असलं किंवा इमोशनल सीन असला तर तो कुठल्या वेगळ्या तऱ्हेने माझ्या डोळ्यातनं मी इमोट करू शकते, कारण माझा मित्र तो कॅमेरा तो छान प्रकारे तो असं घेतो, कॅप्चर करतो आणि तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो. तर फक्त ते अश्रू आले तरी ते वेगळ्या पद्धतीने आले पाहिजे किंवा ते वाक्य बोलताना मी 4 वेळा विचार करते. मी जरी 2 वाक्य असली तरी मी असं बोलू का, असं बोलू का, असं करू का, हरीश असा रिॲक्ट करेल, समोरच्याने रिॲक्ट नाही केलं तर मग मी कसं ते वाक्य बोलायचं, कसं टाकायचं. हा एक्सपिरियन्सचा एक भाग आहे. पण दीप्ती पण अशीच आहे, म्हणजे स्वयंपाक करताना मी अशीच आहे की ते पर्टिक्युलर ते तसं आलंच पाहिजे, त्याचा परफेक्ट आहे ना, ते टेस्ट कॅल्क्युलेट करून कसं येणार. तो I think तो मुळात मी असं असल्यामुळे, सवयीचा एक भाग असल्यामुळे तो येतो. या.
आणि ना आता सध्या लग्न खूप होत आहेत नोव्हेंबर डिसेंबर म्हटल्यावर, आणि ना जे आता म्हणजे ज्यांचं ते एज आलं आहे लग्नाचं, खूप जास्त डिफिकल्ट किंवा ओव्हरवेल्मिंग होतं जेव्हा आपल्या आजूबाजूच्या किंवा डिसाईड नाही करू शकत आपण की आपला लाईफ पार्टनर नेमकं आपल्याला काय हवं आहे. आणि आता वाईब आपण म्हणतो ती मॅच झाली पाहिजे. तू म्हणाली जसं की ऑफ कॅमेरासुद्धा 17 वर्ष झाली आहेत, आता ऑन कॅमेरा 17 वर्ष झाली संसाराला, पण ती काय गोष्ट, कारण का ही नात्याची गोष्ट आहे. मला सांगा तो एक पॉईंट प्रेक्षकांनाही आपण तो सांगूयात की एक पॉईंट की नात्यासाठी हे इतकं पुरेसं आहे, जास्त काही त्याला शोर शराबा किंवा असं काही काही गरज नाही आहे. सो तुमच्यासाठी लव्हची जी कॉन्सेप्ट आहे ती कुठपर्यंत आहे?
हे बघ, <clears throat> मला असं वाटतं की लग्नाबद्दल पर्टिक्युलरली बोलायचं झालं, कारण तू प्रश्नाची सुरुवात तशी केली होतीस. सो मला असं वाटतं की प्रेम ही गोष्ट इमॉर्टल आहे, ते तुमचं असणारच आहे. फक्त परिस्थितीनुरूप, वयानुरूप त्याची डेफिनेशन हलकी हलकी बदलत जाते. फॉर एक्झाम्पल, तुझं आयुष्यातलं पहिलं प्रेम आणि आज मी नंतर 50ीतलं तुझं प्रेम हे सेम नसणार आहे. भले तू तोच माणूस तुझ्या 50ीत असेल ना, तरी तू त्याला गुडघ्यावर बसून I love you नाही म्हणणार आहे, जे तुझ्या टीनेजमध्ये तुला कुणी प्रपोज केलं असेल. सो मला असं वाटतं की प्रेम ही गोष्ट तशीच राहते. पण जेव्हा तीच दोन माणसं लग्न करतात किंवा आता लग्नाचं आहे खूप जणांना ती वाईब तशी हवी किंवा तसं काहीतरी असेल तर मी लग्न करेल, तर लग्न हे सरते शेवटी ॲडजस्टमेंट आहे. तुम्हाला ती करावीच लागते, तुम्हाला एकमेकांना समजून घ्यावंच लागतं. कारण प्रश्न फक्त तुमच्या दोघांचा नाही आहे, प्रश्न तुमच्या फॅमिलीचा आहे आणि नंतरच्या जबाबदाऱ्यांचा आहे. मला कायम असं वाटतं की जर तुम्ही नवरा बायको म्हणून तुम्ही कोणाचाच विचार नाही केला पाहिजे, तुम्ही फक्त तुमचा विचार करा, ना तिच्या आईवडिलांचा ना तुमच्या आईवडिलांचा. जेव्हा तुम्ही आहात ना, थिंक अबाउट युअरसेल्फ. तुम्ही चांगला वाईट कुठलाच विचार नका करू. तुम्ही फक्त कुठलाही प्रॉब्लेम जेव्हा येईल त्यावेळी थिंक अबाउट युअरसेल्फ. कारण ह्या नात्यामध्ये, हे नातं असं आहे असं मला वाटतं, इतकं गोड आहे असं मला वाटतं की या नात्यामध्ये तोपर्यंत भांडणं होत नाही जोपर्यंत थर्ड कुठलाही सर्कमस्टन्सेस, परिस्थिती, व्यक्ती एंटर होत नाही. ज्या दिवशी हे होणार त्यावेळी go back to your basics, परत चेक करा की यार कुठे चुकलंय. एवढं मी सगळं सांगतो पण आमच्यात होतातच की वाद भांडणं, पण सरते शेवटी काय की नाही, we have to, आपल्याला करावं लागेल, आपण आहोत ना, आपण करणार. सो ह्या पद्धतीनं जोपर्यंत आपण बघत नाही ना तोपर्यंत ते होणार नाही. आणि नाहीतर मग तेच होतं ना की आपण नाही माझं जमत नाही आहे, मग आपण डिसिजन घेतो की नको. आज जो डिवोर्स रेट एवढा वाढला त्याचं कारण ते आहे. आणि खूप माझं म्हणणं आहे की या सगळ्यामधून शहाणपण घेऊन लोकांनी पुढे जायला पाहिजे. कारण असं होत राहिलं तर एक खूप, मी आता एक सिनेमा केला झेंडे, तुला माहिती असेल, त्या सेटवर मनोज सरांनी मला एक गोष्ट सांगितली. ते म्हणाले काही वर्षामध्ये ना सगळ्यात म्हातारा देश आपला असणार आहे, कारण आत्ता खूप लोकांना लग्नच करायचं नाहीये, ज्यांची लग्न झाली आहेत त्यांना मुलं नको आहेत, त्यामुळे इव्हेंच्युअली आत्ता जी पिढी आहे ना ही पिढी इव्हेंच्युअली म्हातारी होणार आहे आणि मग आपला देश म्हातारा होणार आहे. हे इतकं सत्य आहे ना की आपण या सगळ्याच गोष्टींचा सगळ्या अँगलने विचार करायला पाहिजे.
मला हे सांगायचं आहे आजकालच्या पिढीला, ज्यांना लग्न करायचं त्यांनी वेळ द्या, वेळ. नाहीतर तुम्ही बाकीचे अजून बरेचसे माध्यम आहे, तुम्ही डेट करता, तुम्ही लिव्ह इनमध्ये राहता, सगळं होतं, सगळं करू शकता. पण तुम्ही जर लग्न करताय तर दोन कुटुंब एकत्र येतात. ऑफकोर्स बघताना तुम्ही फक्त आत्ताचं बघू नका. हे 17 वर्षाचं मी माझा एक्सपिरियन्स सांगते, प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत वेगळी असू शकते, की वेळ द्या, ती रिस्पॉन्सिबिलिटी येते. सो लग्न व्हायच्या आधी अरे तो मला फोन करायचा, ती मला फोन करायची, पण ते बदलतं ना. आता त्याला तुलाही सांभाळायचं आहे किंवा तिला बाकी तुझ्या आईवडिलांनाही सांभाळायचं आहे. तर मग ते मुलगा मुलीला असो किंवा त्या सासू सासऱ्यांना असो, की पटकन अपेक्षा ठेवू नका. जरा प्रत्येकाला वेळ द्या, सेटल होऊ दे त्या लग्नात, 1 वर्ष तरी जाऊ दे. आणि अजून एक सांगायचं आहे की प्रेमाची ना ती छटा ती बदलत जाते. आधी ते थोडंसं फिजिकल असू शकतं, थोडंसं अट्रॅक्शन असू शकतं, मग खरंच मनापासून आपण प्रेम करतो, मग ते मेंटली प्रेम करतो. एका काळानंतर तुम्ही मित्र व्हायला लागता. म्हणजे आता मी आणि माझा नवरा आम्ही मित्रमैत्रीण आहोत आणि त्यातच आपण आपलं सुख शोधलं पाहिजे आणि ते प्रेम एन्हॅन्स्ड आणि चांगलं आयुष्यभर राहण्यासाठी आपण मेहनत घेतली पाहिजे. हां ठीक आहे ना, मी आता अशीच तयार, हे माझं मत आहे, परत एकदा सांगते, मी अशीच तयार झाली तर चालेल, हां ठीक आहे ना, अशीच नाही. ते नातं रिवाईव्ह करण्यासाठी किंवा ते जगवण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते दोघांनाही, आणि थोडासा पेशन्स, तो पेशन्स असला. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भांडण होणं हे गरजेचं आहे. भांडण झालं की त्या रात्री ते सगळं मिटलं पाहिजे. दुसरा दिवस, दुसरी सुरुवात ही अगदी फ्रेश झाली पाहिजे. मग हा तोंड फिरून राहील आणि ही तोंड फिरून राहील, तसं लग्न होत नाही. त्यापेक्षा तुम्ही लग्न करू नका, तुम्ही छान एकटे आनंदी राहा.
पण मला असं वाटतं की या मालिकेत सुद्धा तशा वेगवेगळ्या छटा आम्हाला पाहायला मिळतील आणि प्रत्येक पॉईंटला रिलेट करू शकू आम्ही, अशी मालिका आहे. सो खरंच खूप छान टिप्स मिळाल्या. पण thank you so much दोघांनाही आणि ऑल the best. अजिबात नाही, अजिबात नाही यार. मला वाटलं होतं की आता हे माझ्यावर शेकणार आहे
वाटलेलं की तो विचारणार आहे तुला हे.
आणि तो मला बोलतो की तुझ्या बॉयफ्रेंड, नाही नाही, माझं काही नाही.
म्हणून मी असं हळूच म्हणून बघूया काय काय रिॲक्ट काय होते बघूया.
सध्या हे खूप एवढे सगळे कल्चर्स आपल्याला माहीतच नाही, ते डेटिंग हे व्हॉटएव्हर.
अजून एक सांगायचं आहे, मालिकेच्या निमित्ताने हेच की जे प्रोमोमध्ये तुम्हाला दाखवलं आहे हे फक्त एक काय म्हणतात एक छटा होती त्या पूर्ण मालिकेची, just a gist of the story. त्याच्या पुढे पण अजून बरंच काही असणार आहे. खूप छान पॉझिटिव्ह बाजू आहेत हरीशच्या, माझ्या आणि इतर बाकीच्या कलाकारांच्या, संजीवनीताईच्या, यांचे छान छान तुम्हाला अभिनय बघायला मिळेल. आणि आम्ही कसं तुमच्या घरात, तुमच्या मनात आम्ही पोचतोय किंवा पोचू हे तुम्ही अनुभवण्यासाठी ना नक्की आमची मालिका बघा, कारण पॉझिटिव्ह साईड पण आहे, एक छान छान एलिमेंट आहेत वेगळे माझे आणि माझ्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे असं मी म्हणता येईल. एक्झॅक्टली मी रिव्हील नाही करणार, पण खूप छान पॉझिटिव्ह बाजू पण आहे या संसाराला माझ्या. तर नक्की पहा Mee Sansar Majha Rekhite 1 डिसेंबरपासून दररोज रात्री 9:30 वाजता फक्त आणि फक्त आमच्या लाडक्या सन मराठीवर.
Thank you so much आणि आपली भेट होईल, छान छान सिनेमे येतात, त्यासाठी all the best and thank you so much.
Thank you. Thank you, thank you so much.